सध्या आणि यापूर्वीसुद्धा हिंदुत्ववादाच्या आड दडलेले ब्राह्मणवादी, भाजप, समरसता मंचवाले आणि RSSनं मातंग समाजातील काय विकाऊ दलाल आणि भडव्या आणि भामट्या अडाणचोट लोकांना आणि त्यांच्या संघटनाला हाताशी धरून मातंग समाजामध्ये हिंदुत्ववादाचे RSSच्या विचाराचं जाळं प्रचंड प्रमाणात निर्माण केलेलं आहे. त्यासाठी प्रचंड निधीचा वापर होत आहे आणि मातंग समाजाला हिंदुत्ववादी विचारसरणीचा गुलाम बनवण्याची प्रक्रिया सध्या मांगवाड्यामध्ये जोरदारपणे सुरू आहे. आणि त्यासाठी काय आपल्या आमच्या मातंग समाजातीलच काय दलाल लोकांना हाताशी धरलेलं आहे. आणि सध्या मातंग समाजामध्ये प्रस्थापित मनुवाद्यांशी, प्रस्थापित RSS, Bhajap आणि हिंदुत्ववाद्यांचे दलाल आज चमचे आणि भडवे आणि भामटे असणाऱ्या लोकांच्या आणि नेत्यांच्या संघटनाची संख्या मांगवाड्यामध्ये वाढली आहे. प्रस्थापित RSSच्या दलालांची संख्या, RSSच्या दलालांची संख्या आणि त्यांच्या संघटनेची संख्या मांगवाड्यामध्ये वाढली आहे. आणि दुर्दैव असं, शोकांतिका असं आहे की या प्रस्ताव मनुवाद्याची, हिंदुत्ववाद्यांचे दलाल आणि समरसता मंचेचे दलाल आणि RSSचे दलाल असणाऱ्या भामट्या अडाणचोट लोकांनाच जातीच्या मानसिक पोटी माझा भोळा मातंग समाज हा नेता आणि देव समजतो, ही सगळ्यात मोठी दुर्दैव. आलं दलाल आणि भामट्यांना नेता मातंग समाज नेता समजतोय, त्यांच्या संघटनेचं जाळं मांगवाड्यामध्ये वाढलं आहे. आणि यामुळं मातंग समाजाचा दिशा, मातंग समाजाचं प्रचंड प्रमाणात नुकसान आणि वाटोळ होत आहे. हिंदुत्ववादी विचारसरणीची पेरणी आणि RSSच्या विचारसरणीची पेरणी मांगवाड्यामध्ये केली जात आहे. अत्यंत स्वस्तात आणि सहज वापरता येणारा मातंग समाज म्हणून आज RSS चे अड्डे आणि जाळे मातंग समाजामध्ये वाढला आहे आणि त्यासाठी आमच्यातल्या अडाणचोट आणि दलाल लोकांना हाताशी धरलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंतच पर्यंत प्रस्थापितांच्या दलाल लोकांचा प्रभावच मातंग समाजामध्ये दिसून येतोय. हा इतिहास आहे. सामाजिक नेतृत्वाचा सातत्यानं होणारा पराभव हा मातंग समाजाच्या परिवर्तन चळवळीचा शोकांतिका असणारा दुर्दैव असा इतिहास आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंत प्रस्थापिताचे गुलाम आणि चमचे असणाऱ्या लोकांचाच प्रभाव मातंग समाजामध्ये दिसून येतो. पण त्या काळा बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापर्यंतपासून ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यापर्यंत असणारे जे काही परिवर्तनवादी आंबेडकरवादी जे लोक होते त्यांचा प्रभाव मात्र मातंग समाजामध्ये दिसून आला नाही. त्यांचं मात्र त्या परिवर्तनवादी लोकांचं मात्र मातंग समाजानं फारसं ऐकल्याचं दिसून येत नाही. तर प्रस्थापितांचे दलाल आणि चमच्यांचंच मातंग समाजानं ऐकलं आणि त्यांचाच प्रभाव मातंग समाजामध्ये असल्यामुळं मातंग समाजाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आणि वाटोळं झालं ना. आज सुद्धा त्याच्यात असं फारसं काही बदल दिसून येत नाही. आज सुद्धा त्याचं प्रमाण उलट वाढलेलं दिसून येतं. आज सुद्धा मातंग समाजामध्ये आंबेडकरवादी विचारवंताचं प्रमाण वाढलेलं आहे. आंबेडकरवादी तरुणांचं प्रमाण वाढत आहे. आंबेडकरवादी परिवर्तनवादी लेखक, विचारवंत, साहित्यिकांचं प्रमाण वाढलेलं आहे. कित्येक मातंग समाज मी स्वतः चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवत असताना अनेक मातंग समाजानं बौद्ध धर्माचा स्वीकार करून बौद्ध धर्माचा प्रवास मातंग समाजाचा अलीकडच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात वाढताना दिसून येतोय. हे सर्व असताना सुद्धा आज मातंग समाजामध्ये RSS आणि समरसता मंच आणि हिंदुत्ववादी आणि भाजपवाल्यांच्या दलाल आणि चमचे आणि आडांचोट आणि भामट्यांची संख्या मातंग समाजामध्ये वाढल्याचं दिसून येतं. आंबेडकरवादी परिवर्तनवादी लोकांचा प्रभाव आजही मातंग समाजामध्ये फारसा दिसून येत नाही. परंतु उलट याच्या उलट RSSच्या दलालांचा विळखा मात्र मांगवाड्याला पडल्याचं दिसून येतं. समरसता मंच, हिंदुत्ववादी आणि भाजप आणि RSSच्या दलालांच्या संघटना आणि त्यांच्या नेत्यांची संख्या मातंग समाजामध्ये प्रचंड वाढल्याचे दिसून येते. त्यांचा प्रभाव वाढल्याचा दिसून येतो. नव्हेच अशा दलाल लोकांचा विळखा मांगवाड्याला पडल्याला दिसून येतो. प्रस्थापितांचे दलाल, RSSचे दलालांची संख्या आणि प्रभाव मातंग समाजामध्ये प्रचंड वाढलेला आहे आणि ते लोक मातंग समाजाचा बुद्धभेद आणि दिशाहीन समाजाला करत आहे. आणि म्हणून हे असं जर राहिलं, ही अशीच परिस्थिती राहिली, परिवर्तनवादी आंबेडकरवादी मातंग समाजातील परिवर्तनवादी लोक जर सक्रिय झाले नाही, ही जर कोंडी आपल्याला फोडता आली नाही आणि हे चित्र असेच राहिलं तर यातून मातंग समाजाचं प्रचंड प्रमाणात नुकसान होऊ शकतो. नुकसान झालंच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात मागास समाज आणि मागास जात म्हणजे मातंग समाज जर शिल्लक राहील, हा दुर्दैव इतिहास निर्माण होईल. याच्यासाठी आता आंबेडकरवादी तरुणांनो, आंबेडकरवादी मातंग समाजातील आंबेडकरवादी लोकांनी, विचारवंतांनी, लेखकांनी नुसतं सक्रिय होणं गरजेचं आहे.
नुसतं आंबेडकरवादी विचारधारा असणं महत्त्वाचं नाही, ती विचारधाऱ्याच्या लोकांनी सक्रिय होणं गरजेचं आहे. वाज विचारवंताची गरज नाही, काही कामाचं नाही. नुसतं विचारवंत, नुसतं आंबेडकरवादी, मी आंबेडकरवादी, आम्ही आंबेडकरवादी म्हणण्यात काय अर्थ नाही. तुम्ही जर सक्रिय असं नसाल तर तुमच्या त्या विचाराचा, तुम्ही आंबेडकरवादी असण्याचा काहीही अर्थ नाही. निष्क्रिय आंबेडकरवादी त्याचा काही उपयोग नाही. सक्रिय आंबेडकरवाद्यांची आता सक्रिय असणं, सक्रिय होणं गरजेचं आहे. अरे मी तर सततच सक्रिय असतो, मी तर तुमच्या पुढं आहे. चला, मी तर सगळ्याच्या पुढं व्हायला तयार आहे. सगळ्या RSSच्या बरोबर, RSS आणि त्यांच्या दलालाबरोबर कोणत्याही प्रकारची लढाई लढण्यास मी सज्ज आहे. आणि मग हे लढत असताना माझ्या या व्हिडिओवर सुद्धा खरं तर मी फक्त माझ्या Prabuddha Sathe official YouTube चॅनेलला, हे चॅनेल हा फक्त यूट्यूब चॅनेल नाही तर बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुक्ता साळवे, क्रांती रक्षक लहुजी वस्ताद यांच्या विचाराची प्रबोधनाची चळवळ आहे. आणि ह्या माझ्या ह्या चळवळीला म्हणजेच या यूट्यूब चॅनेलला ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं आहे, ज्यांनी स्वागत केले, त्यांचं मनपूर्वक ऋणी आहे. आणि याच्या पुढं सुद्धा ह्या चॅनेलला आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं, जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावं आणि सर्वच प्रकारच्या तुमच्या स्वागताचं, कमेंटचं मी सहर्ष स्वागत करतोय. काही यूट्यूबच्या माझ्या ह्या व्हिडिओवरती, काही माझ्या भूमिकेवरती RSSवाल्यांनी काय सुपारी घेऊन, त्यांची प्रस्थापितांची, हिंदुत्ववाद्यांची सुपारी घेऊन आमच्यातीलच काय भामटे आणि अडाणचोट आणि दलाल लोक माझ्या कमेंट करतात आणि अशांची मी एक काळी यादी बनवली. खरं तर अरे तुम्हाला माझ्या या भूमिकेवर वैचारिक पातळीवर तुमच्यात हिंमत असेल, अरे नजरेला नजर लावून समोरासमोर येऊन तेवढ्याच ताकदीचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण करणारं कमेंट करा, मी तुमच्या सहर्ष स्वागत करतोय. अरे RSSची हाजरी घेऊन, भाजपवाल्याची, हिंदुत्ववाद्यांची हाजरी आणि मजुरी आणि दलाली घेऊन काय कमेंट करता रे भाडव्यानो, भामट्यानो? तुमच्या ह्या भामट्यांचीच मी कमेंट वाचतोय, लक्षात घ्या. साऱ्यांच्या कमेंट मी वाचतोय, साऱ्यांचं मी सर्च, साऱ्यांच्या मी याच्या अशा दलाल आणि हाजरी घेऊन, मजुरी घेऊन, दलाल घेऊन माझ्या व्हिडिओवर नकारात्मक कमेंट करणारे, कमेंट जरूर करा, पण तेवढ्या ताकदीची करा, तुमच्यात हिंमत असेल तर. तेवढ्या वैचारिक ताकदीवरती स्पष्टीकरण असणाऱ्या कमेंट करा, मी तुमचं सहर्ष स्वागत करतोय. पण RSSची हजेरी आणि दलाली घेऊन जर तुम्ही भामटेगिरी करत, भामटेपणा करत असाल तर तुमची काळी यादी माझ्याकडे तयार आहे.
आणि एक दिवस असा महाराष्ट्राचा दौरा करत असताना या भामट्या लोकांच्या, दलाल लोकांच्या घरी उभा राहून त्यांचं प्रबोधन करेल आणि समाजाच्या साक्षीनं त्यांचं वाभाड काढल्याशिवाय राहणार नाही. मी तर आता पुढं आहेच. म्हणून आता आंबेडकरवाद्यानो, तुम्ही सक्रिय होणं गरजेचं आहे. आणि ज्या मातंग समाजामध्ये तुम्ही RSS वाल्यांनी आणि त्यांच्या दलालांनी मातंग समाजाला आपला तळ आणि अड्डा बनवला आहे ना, त्याच मातंग समाजा तोच मातंग समाज हा परिवर्तनवादी होऊन त्याच मातंग समाजामध्ये RSS आणि त्यांच्या दलालांना गाडल्याशिवाय मी राहणार नाही. माझा परिवर्तनवादी मातंग समाज राहणार नाही. मातंग समाजातील आंबेडकरवाद्यांनो, मातंग समाजातील आंबेडकरवाद्यांनो, RSS आणि त्यांच्या दलालांचा मातंग समाजातील अड्डा नष्ट करा, उद्ध्वस्त करा, अन्यथा मांगवाडा मातंग समाज आणि मांगवाडा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नुसता Prabuddha Sathe official YouTube चॅनलवरती फक्त व्हिडिओ बनवून व्हिडिओ बनवणारा यूट्यूबर नाही, फक्त व्हिडिओ बनवणारा माणूस नाही, हे लक्षात घ्या. गेले 30 आणि 31 वर्ष मी प्रत्यक्ष फील्ड समाजाच्या फील्डवरती, समाजाच्या मैदानात आणि समाजाच्या दारा आणि घराघरापर्यंत जाऊन प्रबोधन करणारा मी एक पूर्ण वेळ सामान्य कार्यकर्ता आहे. पूर्ण महाराष्ट्र फिरलेला आहे, फक्त कोकण भाग राहिलेला आहे. आणि आता नुसतं यूट्यूबवरही बोलत नाही मी, तर आता लवकरच येत्या 4 ते 5 दिवसामध्ये महाराष्ट्राचा दौरा सुरू करत आहे. पंढरपूर येथे बहुजन समाजाचा, मराठा मातंग होलार समाजाचा बौद्ध धम्माचा दीक्षा समारंभ आणि बहुजन मेळावा घेऊन आणि त्यानंतर 30 नोव्हेंबरला आंबेडकरवादी मातंग चर्मकार होलार डोर वाल्मिकी मेतर आदी लोकांचा परिचय आणि निर्धार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाबरोबरच बहुजनाचा प्रबोधनाचा झंझावात मी प्रत्यक्ष फील्डवरती जाऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन मी प्रबोधनाची चळवळ सुरू करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, माझ्याबरोबर आलं स्वागत आहे, माझ्या पुढं चला, मी तुमचं नेतृत्व स्वीकारू, माझ्याबरोबर चला, परंतु निघा. आणि मग एकला एक आव्हान देतो आहे, RSS Matang समाजातील RSS आणि त्यांचा दलालांचा अड्डा उद्ध्वस्त करण्याची मोहीम मी माझ्यापासून सुरू करतो आहे.